नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 News. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कांद्रे येथे श्री दत्तात्रय जयंती महोत्सव हरिणाम भागवत सप्ताह कार्यक्रम पालखी यात्रा काढून महाप्रसाद कार्यक्रमानं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. श्री दत्तात्रय मंदिरात महिलांनी नागरिकांनी घटस्थापना व दीपज्योत जाळून विधिवत पूजा अर्चना करून साप्ताहिक कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आलाय. दररोज सकाळ, दुपार, सायंकाळी आरती, भजन, कीर्तन, श्रीमद भागवत पारायणसह विविध कार्यक्रम करण्यात आले आहे. श्री दत्त जयंतीच्या दिवशी दत्तात्रय मंदिरात महिलांनी नागरिकांनी पूजा अर्चना करून मंदिरातून श्री दत्तात्रय प्रभूंची पालखी यात्रा काढण्यात आली. पालखी यात्रा राष्ट्रीय महामार्गाने संताजीनगर होत जय शीतला माता मंदिर येथे पोहोचली असता मंदिर कमिटीद्वारे फुलांच्या वर्षाने अल्पोहार वितरित करून पालखीचे जोरदार स्वागत करण्यात आले. पालखी राष्ट्रीय महामार्गाने कांद्रे येथे पोहोचून नगर भ्रमण करून मंदिरात पालखीचे समापन करण्यात आलं. सातव्या दिवशी श्री दत्तात्रय मूर्तीचे अभिषेक हवन कार्यक्रम करून घनश्यामजी जईवार महाराज यांचे गोपालकालाचे कीर्तन व सायंकाळीपासून आगमनापर्यंत महाप्रसाद वितरण महोत्सवाची सांगता करून दत्तात्रय जयंती महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आलाय. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.